मध्यस्थीला यामध्ये उतारले. त्यावेळेस शंभूराजे साहेबांनी सांगितलं की आम्ही हैदराबादला जातो. मग आता हे 3 महिन्यापूर्वीच हैदराबादचं गॅजेट आणि त्याचबरोबर जास्तीचे पुरावे म्हणजे 8000 पुरावे सापडले. या हालचाली तेव्हापासूनच आहेत. आज नाही आहेत, नवीन नाही आहेत हालचाली. शंभूराजे साहेबांनी 3 महिन्यापूर्वीच हालचाली सुरू केलेल्या आहेत. फक्त ते आणलंय, त्याच्यावर काहीतरी अभ्यास सुरू होता त्यांचा, हे समजून घ्या तुम्ही सगळे. त्याच्यावर काहीतरी त्यांचा अभ्यास सुरू होता. त्या हालचाली 3 महिन्यापासून येते, आता काल परवाच्या हालचाली नाही आहेत. तेव्हा या आठवड्याभरात मराठा आणि कुणबी एकच आहे 83 क्रमांकाला. सरसकट मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र द्या. हैदराबादच्या गॅजेटसह सातारा संस्थान आणि बॉम्बे गव्हर्नमेंटचं गॅजेट सुद्धा लागू करा. हे आमचं लगातार 1 वर्षापासून सुरू आहे आणि जे आता लागू करण्याचं हालचाली चालू आहेत, तर हे माझ्या गोर गरीब महाराष्ट्रातल्या मराठ्यांचं यश आहे. इथं ना माझं यश आहे ना कोणाचं यश. समाज लाखो करोडच्या संख्येनं एकजूट झालेला आहे आणि तो ते मागणी करतो ओबीसीतून आरक्षणाची. हे श्रेय माझ्या कष्ट करणाऱ्या गोरगरीब मराठ्याचं, हे कोणाचं नाही. चिल्लर चाल्लर आले गेले, सरकारी अमके तमके फुटलेले फाटलेले, काही सरकारी करून करून बोलणारे, हे गरीबाचं यश आहे. एक वर्षापासून झुंजतोय, बलिदान गेलेत, रक्त सांडलेत आंतरवालींच्या लोकांचे, आंतरवालीच्या परिसराचे रक्त सांडलेत, लाखो मराठ्यांच्या पोरावर राज्यात केसेस झाल्यात, हे त्यांचं यश आहे. हे आजची हालचाल नाही, ही 3 महिन्यापासून हालचाल आहे. शंभूराजे साहेब 3 महिन्यापासून हे प्रयत्न करतायत आणि आता त्याला यश येणार. पण नुसतं त्यावर थांबणार नाही आम्ही. सगळ्या सोयरीची अंमलबजावणी पण पाहिजे. ज्या मागण्या आहेत आमच्या सगळ्या त्या सगळ्या पाहिजे. 2004चा GR सुद्धा दुरुस्त पाहिजे. हे सगळ्यासाठी. हे वाढलं नाही, काय नाही, काय नाही, काय हे आजच्या हालचाली नाहीत. हे कोणी गैरसमज पसरायची काही गरज नाही, कोणी छाताड बडून घ्यायची गरज नाही, कोणी लई काम केलं सांगायची गरज नाही, काय काय केलं हे सांगायची गरज नाही, अजिबात नाही. ते मोठ्यापणा सांगायचं नाही इकडं. आयुष्यभर तो काय केलं आम्हाला नाही माहित, ते बी सांगायचं नाही इकडे शानपणा. इथं गरीबाचं श्रेय, गरीबाची लढाई, वर्ष झालं गरीब लढतोय, गरीबाचं हे सगळं श्रेय फक्त गरीबाचं आहे. कोणी माकडासारखं मध्येच येऊन घेऊन पळायचं काम नाही करायचं, अजिबात नाही. मराठे सोडणार नाहीत. आणि मुख्यमंत्री साहेबांनाही सांगतो, जाहीर सांगतो, संभाजीनगरच्या पालकमंत्र्याचं आणि खासदाराचं ऐकून दगा फटका नाही करायचा मराठ्या सगळं. वर्ष झालं मराठा लढतो यासाठी.
आंदोलनाला आता यश येताना पाहत असताना दुसरीकडे राज्यात वेगवेगळ्या ठिकाणी अनेक पक्षाकडून आंदोलन उभी केली जात आहेत.
नाही नाही, त्याचं काय असतंय, आम्हाला त्याचं काय नाही वाटत. ते लोकशाहीत अधिकार आहे, त्याचं केलं पाहिजे, प्रत्येक करतो, केलं पाहिजे, करायला सुद्धा हरकत नाही. का करू नये? ज्याला त्याला ज्याला त्याला मागणी करण्याचा अधिकार आहे, त्यात काय रुसण्याचं कारण नाही, नाराज असण्याचं कारण नाही. फक्त पोटात आकस राग ठेवून असल्या भानगडीत पडायचं नाही. छगन भुजबळचं त्या देवेंद्र फडणवीस ऐकून ते बस झालं नाटक आता. हो, अधिकार प्रत्येकाला आहे, ज्याने त्यांनी बिनधास्त करायचं. माझ्या एकाही माणसाला खर्चटलं नाही पाहिजे मराठ्याचं कुठंच. दंगल घडायला लावील तो छगन भुजबळ आणि तो फडणवीस. मनात आकस ठेवणं काम नाही करायचं, द्वेष ठेवणं अजिबात. आंदोलन करायचे अधिकार आहे. मोगम नाही हाकवायचं त्याचे विचार. ते प्रत्येक वेळेस समाज ऐकून घेत नसतो. मग आमच्या कुठंही गालबोट लागता कामा नाही, कुठंच. कोणी काही करा, राज्यात किती आंदोलन करा.